नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नेहमीच आपण सगळ्या आर्टिस्ट लोकांना, सगळ्या फिल्मी लोकांना आपण आणत असतो आणि आज कोणाला आणलं मी या ठिकाणी, तर नक्कीच हे आर्टिस्ट आहेत आणि असे तसे आर्टिस्ट नाही आहे. नेहमीच आपण फिल्मच्या कलाकारांना आणत असतो, चित्रपटातले कलाकार आपल्या आर्टिस्ट आपल्या चॅनलवर असतात, पण आज आपण संपूर्ण ही रॅपिंग टीम आणलेली आहे. ही रॅपिंग टीम तुम्ही बघताय, कारण ह्या टीमबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. यांचे चेहरे एकदा बघून घ्या, कारण ह्यांचे चेहरे तुम्ही अनेक ठिकाणी पाहिले असेल. अनेक जर तुम्ही rap song बघत असाल, रॅपमध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल, तर तुम्ही नक्कीच यांना ओळखत असाल, कारण हे एक नाव आहे जे नाव सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण रॅपिंग कम्युनिटीमध्ये हे गाजत आहे. That is MC Gavthi. Okay, आणि त्यांचा एक नवीन अल्बम येत आहे, त्याचा आज पोस्टर लॉन्चिंग होतं. नंबरकारी बॉस, नंबरकारी का मतलब क्या समझ गए ना? नहीं समझा तो छोड़ दो, तुम तो देख लो अभी आगे. तर सगळ्यात पहिल्यांदा ज्याने हे आजचं गाणं लॉन्च केलेलं आहे, जे येत्या 28 तारखेला संपूर्ण सगळ्या स्ट्रीमिंग वर ऑनलाईन येणार आहे, यूट्यूबला आणणार आहे, त्याचं एम सी गावठी यांच्याशी आपण बोलूया. MC, hi, hello, नमस्कार, कशा आहात?
नमस्कार सर. एक नंबर.
एक नंबर. अरे यार, तू नंबरकारी आहे. नंबरकारीचा आवाज कसा पाहिजे? एकदम कडक पाहिजे का नको?
नंबर गाडीचा आवाज जोरातच पाहिजे.
हा, मग चल होऊन दे एकदा जोरात.
नंबर गाडी आवाज. तर 28 तारखेला माझं गाणं येते नाही का, नंबरकारी म्हणून.
कसा आहे? हा हा,
गाण्याचं टायटलच नंबरकारी आहे, त्याच्यावरनं कळलं असेल किती हार्डकोर असणार आहे. आणि सगळ्या माझ्या मित्रांना मी ट्रिब्यूट दिला नाही का, त्याच्यात आमची मैत्री दाखवली, माझं जगणं दाखवले आणि सगळं दाखवलं की मी काय काय जगतो, काय काय होतं आणि नॉर्मली लोकांच्या आयुष्यात काय काय प्रॉब्लेम्स येतात त्याबद्दल मी बोललोय. आणि सगळ्यात मी इंट्रोड्युशन करून देतो सगळ्यांचं. तर यो अंधाधुन आहे, यो Music बनवतो.
Yes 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 yes. हा, तू इकडे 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 इकडे. हा, तू म्युझिक बनवतो, अंधाधुंद म्युझिक बनवतोय, कारण या माणसाचं जेवढं म्युझिक आहे ना सगळं अंधाधुंद आहे. कारण तुम्हाला माहित असेल, ऐकलं असेल हे नाव भरपूर, तर अंधाधुंद हा आमचा म्युझिक डायरेक्टर आहे, याचा प्रोड्युसर आहे, प्रोड्युसर म्युझिक मेकर.
हा प्रोड्युसर.
काय सांगशील या गाण्याबद्दल ज्याचं नाव आहे नंबरकारी, जे एम सी गावठीने केलेलं आहे?
MC Gavti.
हा, एकदम गावठी आहे बॉस. हा, तू काय सांगशील या गाण्याबद्दल?
भाई भाई के जैसा कोई नहीं है.
हा, येस बॉस, भाई के जैसा कोई नहीं है. चला, मला पण वाटू वाटलं की
जैसा भाई को जैसा म्यूजिक देता है, उसका डबल भाई का लिरिक्स रहता है. फुल पावर राइटिंग, एकदम पावर, एकदम पावर.
क्या बात है, रायटिंग एकदम पॉवरफुल आहे. आणि या गाण्यामध्ये काय दिलेलं आहे?
गाने में दोस्ती के ऊपर दिया है, दोस्ती, सोसाइटी और जैसा कल्चर, एक रैप कल्चर और एक विजन से दिया है.
अच्छा, ओके, हाँ हाँ, अच्छा, विजन से दिया है, मतलब सब दोस्ती के ऊपर है, सब भाई लोगों के ऊपर है, अपने भाई लोगों के ऊपर है, ये सब भाई लोग खड़े ले बॉस, तो इनके ऊपर है.
यस यस, एक भाई लोग के ऊपर, यस, भाई लोग, भाई लोग, ये सब अपने भाई लोग हैं.
तर येस, ये सब अपने भाई लोग है, आपण भी तुम लोग का भाई है, अभी भाभी बन गया बॉस, अभी अपने को बोलने का.
भाई है, भाई है.
तर हा भाई लोकांवर आणि मित्रावर हा नंबरकारी केलेला आहे. तर अंधाधुनचं म्युझिक आहे आणि बाकीच्यांचं इंट्रोडक्शन जरा मला करून देईल सगळ्यांचं.
तर सगळ्यात मेन तर सिने वेद आहे आणि ह्यो आविष्कार आहे.
Yes
हे आपले व्हिडिओ
yes, या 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 ही व्हिडिओ प्रोडक्शनची टीम आहे. आत्तापर्यंत हे अनेक गाणी यांनी केलेली आहेत आणि आता एम सी गावठीचं जे गाणं आहे त्याचे म्युझिक, त्याचे व्हिडिओ डिरेक्टर हे आहेत. तुमचं नाव सांगा, तुमचं इंट्रोडक्शन सांगा, तुम्ही काय केलं हे गाणं?
ओके, सो माझं नाव सिनेवेद आहे
हा, येस, थोडंसं लाऊड होऊन द्या यार.
माझं नाव आविष्कार जाधव आहे.
हा
आणि आम्ही हा व्हिडिओ ओव्हरऑल डिरेक्ट केला आहे. व्हिडिओ प्रोडक्शन आमच्या एंडने झालं आहे अँड आम्ही अगोदर पण गावठीसोबत काम केलं आहे.
हा हा हा
RX 100 हा व्हिडिओ होता.
RX 100 हो, खूप फेमस व्हिडिओ येतो, फेमस गाणं. येस, हा हा
खूप फेमस गाणं आहे आणि that got boom really good.
okay, that got boom.
त्यानंतर Continuously आम्ही तीन प्रोजेक्टवरती काम केलं आहे. This is the third project that we are doing and yeah, like तुम्हाला 28 तारखेला कळूनच जाईल की काय क्वालिटी आहे व्हिडिओची.
Okay, नक्कीच 28 तारखेला कळून जाणार आहे.
ट्रॅक तर
Yes, boss, बघितलं, हे फुल रॉकिंग लोक आहेत. But what is different in that 28 तारखेला जे रिलीज होते नंबरकारी, जसं तुम्ही सांगितलं आता की मी आधी MX 100 केलेलं आहे, RX 100 केलेलं आहे, आता हे नंबरकारीमध्ये वेगळं पण काय दिलेलं आहे?
RX 100. सो याच्यामध्ये वेगळं असं आहे की आपण अजून higher the best quality आपण दिली आहे अजून ह्याच्यामध्ये.
थोडंसं लाऊड होऊन द्या.
We have used greater camera, we have used nice devices, we have levelled up our editing, VFX and everything.
Okay okay okay.
याच्यामध्ये जे सगळंच असेल ते नेक्स्ट लेवल आम्ही केलेलं आहे.
जनरली काय असतं ना की VFX हा पार्ट गाण्यामध्ये खूप कमी वापरला जातो आणि आता नंबरकारीमध्ये यांनी सांगितलं की कलर ग्रेडिंग आणि VFX आणि the latest cinema line camera वापरलेला आहे. तर डेफिनेटली याची आम्हाला खूप उत्सुकता आहे की हा नंबरकारी 28 तारखेला येऊन काय नंबर दाखवणार आहे, तर नक्कीच बघूया. अजून कोण कोण आहे तुझी सहकारी सगळे?
आणि सगळ्यात मेन सँडस्ट्रोम म्हणून आहे, आपल्या गाण्याचं मिक्स मास्टरिंग करतो सँडस्ट्रोम, म्हणजे म्युझिक अंदाजून बनवतो, त्यानंतर जे माझे वोकल्स असतात ना ते मिक्स मास्टर सँडस्ट्रोम करतो.
येस, हा, वा. प्रत्येक गाण्यामध्ये ना संपूर्ण टीम खूप गरजेची असते. जी टीम एकत्र जर असेल तर खरोखर त्याचं आपल्याला चांगलाच त्याचा हे मिळतोय आणि त्याचा रिझल्ट मिळणार आहे. सँड स्टॉर्म हे कसं नाव आहे? सँड स्टॉर्म असं.
सँडस्ट्रोम.
हा,
ॲक्च्युली माझं नाव संदेश कालेकर आहे आणि मी म्युझिक प्रोड्युसर आणि साऊंड इंजिनियर.
ओके, ग्रेट.
तर मी डीजेईंग जेव्हा करायचो ना, तेव्हा मला एक स्टेज नेम पाहिजे होतं.
हा हा, ओके okay, that's great, that's great.
संदेश पासनं जे sandy म्हणायचे मला, तिथनं मग सँड स्टॉर्म आलं.
Of course, पण it suits you, it suits you, definitely suits you.
या
तुमची पर्सनॅलिटीला, या नंबरकारीला, या टीमला हे सूट करतंय. सँड स्टॉर्म आहे बॉस, साधा सुद्धा नाही आहे, स्टॉर्म आहे आणि नक्कीच स्टॉर्म सारखं त्यांनी काहीतरी म्युझिक केलं असणार आहे. या म्युझिक बद्दल काय सांगा तुम्ही? काय what is special about this music?
या म्युझिकबद्दल मी सांगणार नाही, तुम्ही या ऐका आणि तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. पण मी एवढं सांगेल की शुभमसोबत म्हणजे MC गावठी सोबत मी मागचे म्हणजे ऑलमोस्ट सगळेच प्रोजेक्ट मी केलेले आहेत.
अरे देवा, हा, या, ओके
आणि जे आपण प्रोफेशनली प्लॅटफॉर्म्स असतात, ऑडिओ प्लॅटफॉर्म, व्हिडिओ प्लॅटफॉर्म वगैरे असतात, तिथे जे क्वालिटी लागते आपल्याला, आपण ती प्रोव्हाइड करायचा प्रयत्न करतो.
ओके, हा हा, ओके, अच्छा
जे टेक्निकल गोष्टी आहेत की मास्टरिंग ते आपण करतो.
ओके, ग्रेट. म्हणजे बघितलं तुम्ही, याच्यामध्ये मिक्सिंग मास्टरिंग करणारा हा खरोखर मास्टर आहे, ज्याचं नावच स्टॉम आहे, त्यामुळे तो स्टॉम सारखाच येणार आहे. आणि डेफिनेटली आता ही व्हिडिओची टीम बघितलेली आहे, अंधाधून म्युझिक बघितलेलं आहे. अजून कोण कोण तुझे सहकारी आहे त्यांना इंट्रोड्यूस कर.
अजून सगळ्यात मेन माझे मित्र आहेत सगळे, सगळ्यात पहिले तर
येस, सगळ्यात मेन जे मागे थांबले पण ते मेन आहेत.
Main
okay, म्हणजे पाया आहे.
सगळ्यात मेन म्हणजे हा म्हणजे माझे बॅकबोन आहेत नाही का माझे मित्र.
ओके, सांग तू. हा,
प्रत्येक गोष्टीत माझ्या अडचणीत पहिले असतात आणि माझ्या सुखात पण पहिले असतात आणि दुःखात पण पहिले असतात आणि एंडपर्यंत. म्हणून माझ्याकडनं तर फर्स्ट प्रायोरिटी माझ्या मित्रांनाच असते. आणि हे जे सगळे माझे लहानपणीचे मित्र आहेत, असं नाही की नाही का आज न उद्या बनलेले, सगळे माझे लहानपणीचे मित्र आहेत आणि एंडपासून एंडपर्यंत असणार. मी आज उद्या नसलो असलो, माझे मित्र पहिले तिथं असणार. आणि माझ्या घरी पण माझ्यापेक्षा जास्त माझ्या मित्रांना मानलं जाते. मग आमची मैत्री किती मोठी असेल.
वाह वाह वाह. मित्र या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ असतात हे प्रूव्ह झालेलं आहे. आणि या नंबरकारी अल्बममध्ये आपण पाहणार आहोत की मैत्री काय असते, भावना काय असते आणि संपूर्ण सिच्युएशन काय असतं.
हा
तर मला वाटतं तुझ्या सगळ्या लोकांचं इंट्रोडक्शन झालेलं आहे, राईट?
हा हा
ओके. आणि थोडक्यात जाता जाता आम्हाला एक थोडासा ट्रेलर दाखवशील तुझा या नंबरकारीचा, थोडीशी एक लाईन दे, म्हणजे फक्त एक ट्रेलर दे, बाकी पिक्चर बाकी है, 28 तारीख को देखेंगे बॉस.
हा.
तर नंबरकारीचा हा ट्रेलर ऐकूया आपण.
तर अशा लाईन लिहिल्यात नाही का मी. फिरतो गाडीवरती तिघ, मी आणि माझा निघ, होत नाही एक पण दिवस पूर्ण तुझ्या बिगर, माझा माझा भाऊ माझा हत्यार तो ट्रिगर माझा.
एवढंच, जास्त मिळणार नाहीये, तेवढा पैसे तेवढंच मिळणार आहे <laughs> असं काही आहे, कारण हे मुद्दामून थोडंसं आहे, हा फक्त ट्रेलर आहे.
एवढंच.
28 तारखेला हा संपूर्ण महाराष्ट्रावर रिलीज होणार आहे अल्बम, ज्याचं नाव आहे
नंबर.
नंबरकारी. बघा नक्की, ठीक आहे. मी याची लिंक देणार आहे आपल्या ह्याच्यामध्ये, तुम्ही मला लिंक त्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देणार आहे.
हा.
तुम्हाला हे गाणं बघायचं असेल तर नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, just go and watch that song. Still then खूप खूप शुभेच्छा. See you again, still then signing off. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया. स्टील then please हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कारण पुढच्या वेळेस काहीतरी नवीन घेऊन आपल्यासमोर येणार आहे. बाय.